नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील सोयाबीन बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल संध्याकाळपर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्यात, तालुक्यामध्ये सोयाबीनला काय बाजारभाव निघाले, सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे माजलगाव. या ठिकाणी सोयाबीनची नऊशे क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार सातशे एक्क्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती तुळजापूर पंच्याहत्तर क्विंटल सोयाबीन आवक, कमीत कमी दर चार हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दरसुद्धा चार हजार सातशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव, जिल्हा वाशिम. सोयाबीन आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार पाचशे, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर. सोयाबीन लोकल तीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर चार हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे चाळीस, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार सातशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. दोन हजार क्विंटल सोयाबीनची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार आठशे पंचवीस. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. अडीचशे क्विंटल सोयाबीनची आवक आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव चार हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेकर. तीनशे दहा क्विंटल सोयाबीन आवक, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे, तर जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव चार हजार सातशे सत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. या ठिकाणी आवक आलेली होती मित्रांनो जवळपास आठ हजार क्विंटल पिवळ्या सोयाबीनची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सहाशे साठ रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव चार हजार आठशे एकवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती लातूर मुरुड पंचवीस क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. सोयाबीन लोकल अकराशे क्विंटल सोयाबीनची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव या ठिकाणी चार हजार सातशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. एकशे सहा क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण ते चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती मालेगाव. कमीत कमी सर्वसाधारण आणि सोयाबीनचे बाजारभाव या ठिकाणी निघालेले आहे चार हजार सहाशे रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली. एकशे पंचेचाळीस क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक आलेली होती. कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो वाशिम. कमीत कमी दर निघालेले आहे चार हजार दोनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार आठशे पन्नास. या ठिकाणी आवक आलेली होती दोन हजार चारशे क्विंटलची. त्यानंतर पुढील जिल्हा आहे बीड. एकशे पाच क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार सातशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार आठशे पंधरा, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार आठशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. शंभर क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक या ठिकाणी आलेली होती मित्रांनो काल. कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. या ठिकाणी सहाशे पंच्याऐंशी क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार पाचशे वीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे दहा, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार नऊशे. त्यानंतर मलकापूर एकशे शेहेचाळीस क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वणी. पिवळ्या सोयाबीनची एकशे सत्तर क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे, सर्व जास्तीत जास्त तूर बाजारभाव चार हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो सावनेर, जिल्हा नागपूर. अठरा क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर चार हजार एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी निघालेले आहे मित्रांनो सोयाबीनचे चार हजार चारशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जामखेड. आठ क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार चारशे. त्यानंतर परतूर पिवळ्या सोयाबीनची पाच क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर होते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव चार हजार सहाशे रुपये. त्यानंतर आंबेजोगाई तीनशे पन्नास क्विंटल सोयाबीनची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार पाचशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार नऊशे रुपये. त्यानंतर अहमदपूर अकराशे अकरा क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक आलेली होती. कमीत कमी दर तीन हजार सहाशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे अकरा, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजानी. पाचशे सत्तावीस क्विंटल सोयाबीनची आवक आलेली होती या ठिकाणी. कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो जवळपास चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम, एकशे छत्तीस क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्तर, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आष्टी कारंजा, सोयाबीन पिवळा छत्तीस क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार आठशे साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर, दोनशे दहा क्विंटल सोयाबीनची आवक आलेली होती, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार सातशे साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बाबुळगाव, या ठिकाणी सोयाबीनची आवक आलेली होती मित्रांनो जवळपास चारशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एक रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार पाचशे एक रुपये, तर जास्तीत जास्त उच्चांकित दर मिळालेला आहे मित्रांनो जवळपास पाच हजार तीस रुपये प्रति क्विंटल. या ठिकाणी मित्रांनो बाबुळगाव एक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा उच्चांकी बाजारभाव सोयाबीनला मिळालेला आहे. त्यानंतर बाजार समिती सिंदखेड राजा, एकतीस क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक, कमीत कमी दर चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार सहाशे. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो चांदूर रेल्वे, जिल्हा आहे अमरावती, एकशे साठ क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सहाशे पन्नास, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार सातशे नव्वद. त्यानंतर मंगरुळपीर अकराशे सदतीस क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल. तर हे होतं मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील सोयाबीन बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो राज्यातील सोयाबीनच्या बाजारभावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी सुधारणा बघायला मिळालेली असून जवळपास पाच हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत सोयाबीनचे बाजारभाव जाताना आपल्याला काल बघायला मिळालेले आहे. सध्याच्या घडीला आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे माहीत असेल कृपया कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.